सन्माननीय समस्त येथे उपस्थित असलेले आपले लाडके श्री गणेशाचे भक्त, तसेच मुंबईतील अग्रगण्य मंडळ म्हणून चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ, ज्या मंडळाचे यंदाच नुकते 96वे वर्ष एक सफळ संपूर्ण पद्धतीमध्ये अखंड मुंबईसह हिंदुस्थानभर पसरलं, त्या मंडळाला आमच्या मंडळाच्या वतीने काहीतरी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे खूप मोठे नशीब आहे की मुंबईतील आगमन सोहळा हा जो शब्द काय आहे तो चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाने समस्त गणेशोत्सव मंडळांना, त्याच्यानंतर मुंबईतील समस्त मंडळांना, त्याच पद्धतीने महाराष्ट्राला आणि एक वेगळ्या पद्धतीचा जो काही कॉन्सेप्ट असतो, जी काही संकल्पना असते, जे आपल्या मंडळातील प्रत्येक कार्यकर्ता किंवा कोणताही पदाधिकारी करण्याच्या धडपडीमध्ये असतो, ते या मंडळाने करून दाखवलेलं आहे. आम्ही फक्त निमित्त आहोत. आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि गणपती रायाच्या आशीर्वादाने ज्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला, ते ज्या वस्तुस्थितीमध्ये दिसून आले, हे संपूर्ण श्रेय तुमचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने एकोप्याने हा सण साजरा करता, उदाहरणार्थ आम्हाला असं म्हणावं लागेल की चार गोष्टी आजही आम्ही तुमच्याकडून शिकू शकलो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे की मुंबईतील अग्रगण्य मंडळांमध्ये चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी ज्या पद्धतीने रूढ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण गणेशोत्सव मंडळांना ज्या पद्धतीने संकल्पना मांडली, मग ते एक चिंतामणीचा टी शर्ट असू द्या, मग तो आगमन सोहळा असू द्या, एक टायटल, एखादं नाव, त्या पद्धतीने आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि आपल्यातली जी काही यंग पिढी असते त्या पिढीला ती गोष्ट पुढे कशी चालवत नेता आली पाहिजे याचा जो काही उत्तम नजराणा आणि जो काही उत्तम उदाहरण तुम्ही दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने तुमच्या मनापासून आभार करतो की तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा जो मुहूर्तमेढाचा जो पाया तुम्ही रोवताय ना, जगाच्या पाठीवरती सगळ्यात पहिलं असं मंडळ आहे ज्याचं नाव काळजावरती कोरलेलं आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि कुठेतरी म्हणायला लागत होतं की मानपूरचा वरदविनायक साक्षात चिंतामणीचा जसा ची बघितला त्याच्या माझ्या डोक्यामध्ये ना काहीतरी सुचत नव्हतं. आणि त्याच उद्देशाने सन्मान्य जगातील सगळ्यात पहिले कॅलिग्राफर जे आपले माननीय माझे गुरुवर्य अच्युत पालव सर यांचा परिस्पर्श मला लाभला की त्यांच्याकडून मी कॅलिग्राफी शिकू शकलो. आज हा छोटासा मुलगा काही ना काहीतरी करू शकतो, हा खूप मोठा अभिमान मला वाटतो माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही जे सहकार्य केलं. ही गोष्ट मी सर्वात पहिल्यांदा मंडळाला विचारली की असं असं केलं तर चालेल का, ही आमची संकल्पना आहे. आम्ही चार गोष्टी तुमच्याकडून शिकून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, ह्याच्यामध्ये कुठली गोष्ट होऊ शकते का. सर्वात पहिल्यांदा मी हे मंडळाला विचारलं आणि ज्या काय पद्धतीने मंडळाने मला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून एक अशी विनंती करतो की जो काय तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल मी काळजाच्या प्रत्येक कोण्यातून तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. महत्वाची गोष्ट एवढी की ज्या काही चार गोष्टी तुम्ही इथे आणता त्या संपूर्ण मुंबईमध्ये रेंगाळल्या जातात आणि त्यातलाच आम्ही एक छोटासा भाग आहोत, मानखुर्दचा वरदविनायक. जिथे तिथे एक नाव गाजायचं, चिंचपोकळीचा चिंतामणी, एवढा अभिमान वाटायचा. आम्ही यायचो, गेली 10 वर्ष झाले मी आगमन सोहळ्याला येतो, पण इथे आलो आणि चार गोष्टी माझ्या डोक्यामध्ये नाही घुसल्या, त्या मानखुर्दमध्ये सक्सेस नाही झाल्या, अशी कधीच गोष्ट घडलेली नाही. ह्या त्या चिंतामणीचा आशीर्वाद आहे. तिची नावे वेगवेगळी असतील, तो वरदविनायक असू द्या, तो चिंतामणी असू द्या किंवा कोणत्याही नावानं असू द्या, पण तो आपला देव एकच आहे, आपला गणपती बाप्पा. आणि त्याने ज्या पद्धतीने जे काय दृष्टांत देऊन माझ्याकडून घडवून घेतलं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याची वस्तुस्थिती संपूर्ण हिंदुस्थानाला दिसून आली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच्या पायाला हात लावून सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय चिंतामणी, जय वरदविनायक. धन्यवाद.